बीड जिल्ह्यातील ह्या आमदार आणि खासदाराचे मराठा समाजाने खरंच आभार मानायला हवे. नेमके हे आमदार आणि खासदार कोण आहेत तेच पाहूया. मराठा आरक्षण प्रश्नी नेहमीच आपली उघडपणे जाहीर भूमिका मांडणारे एक नंबरचे आमदार आहेत ते म्हणजे बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागर यांनी आंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना होत असतानाच त्यांनी सर्वप्रथम आंतरवाली सराटी ह्या ठिकाणी जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले असून त्या ठिकाणी त्यांनी मराठा आरक्षण प्रश्न आपली जाहीर भूमिका देखील मांडलेली आहे. इतकंच नाही तर 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबई ह्या ठिकाणच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले असता त्यावेळेस देखील सर्वात प्रथम मुंबई ह्या ठिकाणी आझाद मैदानावर जाऊन मराठा आरक्षणाविषयीची आपली भूमिका मांडणारे आमदार म्हणून देखील संदीप क्षीरसागर हे पुढे येताना आपल्याला पाहण्यास मिळालेले आहेत. ह्याचबरोबर माजलगाव मतदारसंघाचे आमदार असलेले प्रकाश सोळंके हे देखील आता मराठा आरक्षण प्रश्नी आपली उघड भूमिका घेत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. काही मराठा आंदोलकाकडून त्यांच्या घराची जाळपोळ देखील करण्यात आली होती, परंतु आता सध्या मराठा आरक्षण प्रश्नी आमदार प्रकाश सोळंके हे देखील आता जाहीर उघड भूमिका घेत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे ह्या मागणीसाठी देखील ते संबंधित आपल्या मंत्रिमंडळातील नेते मंडळीकडे पुढाकार करीत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. इतकंच नाही तर <clears throat> प्रकाश सोळंके यांनी थेट मुंबई येथील आझाद मैदानावर जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन मराठा आरक्षण प्रश्नी आम्ही जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करू असं आश्वासन देखील ह्यावेळी दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षण प्रश्नी प्रकाश सोळंके हे देखील ॲक्टिव्ह झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर ह्यानंतरचे बीड जिल्ह्याचे खासदार असलेले बजरंग सोनवणे यांनी ज्या दिवशी बजरंग सोनवणे यांच्या अंगावर विजयाचा गुलाल पडला त्या दिवसापासून बजरंग सोनवणे हे मराठा आरक्षण प्रश्नी सातत्याने मनोज जरांगे पाटील यांना आपला पाठिंबा देत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. मी जे आज खासदार झालेलो आहे ते सर्वस्व मनोज दादा यांच्या आशीर्वादाने झाला असल्याचं देखील जाहीर भूमिका बजरंग सोनवणे यांनी घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. 29 ऑगस्ट रोजी मुंबई ह्या ठिकाणी आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील हे उपोषणास बसले होते. त्याचवेळी चिखल तुडवत खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन आपली भूमिका देखील मांडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. तर गेवराई मतदारसंघाचे आमदार असलेले विजयसिंह पंडित यांनी देखील मराठा आरक्षण प्रश्नी आपली भूमिका उघड उघड घेत असल्याचं देखील पाहण्यास मिळत असून मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नी आवाज उठवताना देखील आता आपल्याला ते समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. सातत्याने आता मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये ते सक्रिय होत असल्याचं देखील आपल्याला ह्या मराठा आरक्षण प्रश्नातून आता पाहण्यास मिळत आहे. एवढंच नाही तर आष्टीचे आमदार असलेले सुरेश धस हे कुठेतरी भाजपचे आमदार आहेत, परंतु ते मराठा आरक्षण प्रश्नी कुठंच बोलायला तयार नाहीत असं अनेकाकडून बोललं जात होते. परंतु त्यांनी देखील 29 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. हे जे आमदार आणि खासदार आहेत हे बीड जिल्ह्यातील, हे मराठा आरक्षण प्रश्नी आता उघड भूमिका घेत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ह्या 4 आमदार आणि 1 खासदारांनी देखील आता जी मराठा आरक्षण प्रश्नी उपसमिती नेमलेली आहे त्या समितीकडे देखील लेखी निवेदनाद्वारे मागणी केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालं असून आता ते मराठा आरक्षणाप्रश्नी आपली उघड भूमिका जाहीर करीत असल्याचं पाहण्यास मिळत असल्यामुळे आता कुठेतरी मराठा समाजाने देखील त्यांचे आभार मानणं तितकंच गरजेचं आहे. कारण आजपर्यंत पाहिलं तर कुणीच मराठा आरक्षण प्रश्नी उघड भूमिका घेत नव्हतं, परंतु हे 4 आमदार आणि 1 खासदार हे सातत्याने आता मराठा आरक्षण प्रश्नी उघड भूमिका घेत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व आमदार आणि खासदाराविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच मराठा आंदोलनाविषयीची माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.